नमस्कार मित्रांनो, Balumama farm मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. जय बाळूमामा. तर बाळूमामाच्या नावाने आज सुरुवात करून आपण या ठिकाणी नवीन नवीन टॉपिक घेऊन आलेलो. खूप दिवसानंतर आज वेळ मिळालेला आहे. काय प्रॉब्लेम झाले होते मध्ये, एकंदरीत 8-10 दिवस झाले व्हिडिओ नव्हते. तर काही आपले सहकारी जे आहेत, सबस्क्रायबर वगैरे आहेत, तर त्यांनी अशी कमेंट दिली होती की दादा, तुमच्या व्हिडिओचा आवाज खूप लहान येतोय. तर थोडंसं त्यांनाही आपण त्यांचंही ऐकलं पाहिजे, प्रत्येकाचं ऐकलं पाहिजे. तर त्या हिशोबाने थोडासा ऑनलाईन माईक मागवला आहे आणि त्याच्यानंतर आज जे आहे ते आपण या ठिकाणी व्हिडिओ करण्यासाठी आलेलो आहे. तर आजच्या व्हिडिओचं टॉपिक जर सांगायचं म्हणलं तर चाटणवीटच्या संदर्भात आपण बोलणार आहे. तर चाटणवीट का असावी, कशासाठी असावी, तिचे फायदे काय, या सगळ्या गोष्टींवरती आपण या ठिकाणी डिटेलमध्ये माहिती बघणार आहे. तर बघू शकताय, रात्री पाऊस झालेला आहे, पूर्ण शेडमध्ये थोडंसं ओलसरपणा आहे, इकडच्या बाजूला पूर्ण ड्राय आहे. मेंढ्या पूर्णपणे शेडच्या जिकडचा कोरडा भाग असेल, मेंढ्या हा नेहमी कोरड्या भागामध्ये उभा राहणारा प्राणी आहे. तर या ठिकाणी जिकडे कोरडा भाग आहे, उंचीवरचा भाग आहे, अशा ठिकाणी उभा राहतात. जरी तुमच्या शेडमध्ये दुसरीकडे जागा असेल तर ते ड्राय ठिकाणीच उभं राहतील. तर बघूयात, मेन मुद्द्याकडे येऊया. जो चाटणवीट आहे, तर चाटणवीट महत्वाचं सांगायचं म्हणजे चाटणवीट ह्या दोन प्रकारच्या असतात. तर एक जी आहे ती तुमची कॅल्शियमची चाटणवीट असते आणि दुसरी जी आहे ती तुमची मिनरल मिक्सचर ची चाटणवीट असते. तर साधारणतः आपण याच्यामध्ये चार चाटणविटा बांधलेल्या आहेत. तर कॅल्शियमची जी चाटणवीट आहे, ज्यांना कॅल्शियमची गरज आहे त्या चाटणवीटला कॅल्शियमची खातील आणि ज्यांना मिनरल मिक्सचर जी गरज आहे, मिनरल मिक्सचरमध्ये मग सगळं तुमचं zinc, iron, cobalt, nickel, magnesium, ज्या काय सगळ्या गोष्टी आहेत त्या पूर्णपणे फुलफिल भरून काढण्याचं काम या ठिकाणी चाटणविटांमधून केलं जातं. आता चाटणविटा जे आहे ते बांधताना काही लोकांच्या चुका होतात, कारण शेळ्या असतील किंवा तुमच्या मेंढ्या असतील, तर याच्यामध्ये काय होत असतं की ज्यावेळी आपण चाटणवीट बांधतो तर या ठिकाणी काही लोक दाव्यानं बांधतात, काही लोक तारणं बांधतात. तर असं न करता काय होतं, दाव्यानं बांधल्यानंतर शेळ्या ह्या तुम्हाला माहित आहेत, खूप हुशार प्राण्यांपैकी एक आहे. तर शेळ्या काय करतात, दावं जे आहे ते कट करतात. हे माझा गेल्या वेळेचा अनुभव आहे. म्हणजे जे काय तुमच्याकडून घडतंय, नवीन जे आहेत लोक त्यांना माहीतच असेल की काय घडतंय. ज्यांना अनुभव आहे त्यांच्यासाठी काही विषय येत नाही, त्यांना ऑलरेडी माहिती असते की कशा प्रकारे केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, ते खूप माहीर असतं त्याच्यामध्ये.
तर याच्यामध्ये काय झालं होतं, गेल्या वेळेस आपण दाव्याने बांधून बघितली तर शेळ्या बरोबर दावं कट करत होता <laughs> आणि चाटण वीट आपली पूर्णपणे अशी खाली पडायच्या आणि मग खाली पडल्यानंतर मग परत ती स्वच्छ करा, ह्या त्या सगळ्या गोष्टींच्या अडचणी या ठिकाणी आपल्याला जाणवल्या. दुसरी गोष्ट, परत तारणं बांधली. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तार ही होती, परंतु या तारामुळे काय व्हायचं, थोडंसं त्यांच्या जिभेला लाग, आतल्या बाजूला लाग, हिरडीला लाग, अशा प्रकार घडायला लागले. मग त्याच्यानंतर लक्षात आलं की ह्या चाटणवीट बांधताना आपण जर असं काही जुगाड केलं तर हे जरा व्यवस्थित वाटेल. तर काय केलंय बघू शकताय, जे चाटणवीटला होल असतं <clears throat> त्या होलमध्ये हा पाईप जो आहे आपल्याकडे अवेलेबल होता, आपण काय हा विकत नाही आणलेला. अवेलेबल पाईप तुमच्याकडे जो असेल, हलक्या क्वालिटीचा असेल तरी चालेल किंवा तुम्ही ड्रिपचा पाईप वापरला तरी बेस्ट होईल. तर त्याच्यामध्ये दावा असं आपण घातलेलं आहे. दावा घालून जे आहे ते काय केलंय, बॉटम साईडला जे आहे याच्या असे पूर्णपणे गाठ बांधलेली आहे बघा, जेणेकरून ह्याच्यामधून ही चाटणवीट बाहेर येऊ शकत नाही. आणि ती या प्रकारे आपण या ठिकाणी टांगलेली आहे, जेणेकरून हे जे आपले कंपार्टमेंट आहे याचाही आपल्याला फायदा झालेला आहे. एक दोन चाटणविटा बांधलेत, पलीकडे शेळ्या इकडच्या बाजूला खाऊ शकतात, अलीकडून मेंढ्याही खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही चाटणविटा बांधल्या तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण नाही. जेणेकरून हे चाटणविटा अशी बांधल्यानंतर बघा काय होतं की त्यांना जसे पाहिजे ती चाटणवीट फिरते आणि फिरल्यामुळे चाटणवीट चारही बाजूने व्यवस्थित खाल्ली जाऊ शकते. तर काय होतं, तारानं किंवा दाव्यानं जर बांधली तुम्ही तर ती एकाच बाजूने जास्त खाल्ली जाते, एका बाजूने कमी खाल्ली जाते. अशाही काही घटना घडतात म्हणजे हे घडलेलं आहे आणि जे अनुभवातूनच आपण सांगतोय. थोडा वेळ लागू द्या, उशिरा व्हिडिओ येतील, जसं जसं अनुभव येतील तसे तसे व्हिडिओ आपल्याकडून येतील. म्हणजे विदाउट एक्सपिरियन्स कोणताही व्हिडिओ येणार नाही, जे काय असेल ते एक्सपिरियन्स घेऊनच या ठिकाणी तुम्हाला येतील. तर हे मिनरल मिक्सचरचे 3 ब्लॉक बांधलेत आपण, साधारणतः एक ब्लॉक 3 किलोचा आहे. तर याची प्राइस साधारणतः मार्केटमध्ये 100 रुपये किलो याप्रमाणे अवेलेबल आहे. आता याच्यामध्ये ज्यावेळी तुम्ही हे विकत घेताय मिनरल ब्लॉक, <clears throat> तर ते घेत असताना एक लक्षात ठेवा, मिनरल ब्लॉक हा टणक असावा, जेणेकरून तो पटकन विरघळणारा नसावा. ह्याही गोष्टीची काळजी घेणं त्या ठिकाणी एक्सपेक्टेड आहे. काही लोकांचं कसं आहे की जातात कुठलं तरी आणतात विकत, तर तसं करू नका. तर जे काही चांगले प्रकारचे आहेत एकदा वापरून बघा. पुढच्या वेळेस तो मिनरल ब्लॉक जर लवकर विरघळणारा असेल, काही मिनरल ब्लॉक हे सहज हवेने विरघळणारे सुद्धा असतात, तर असे मिनरल ब्लॉक्स आणून तुम्हाला काही उपयोगाचं होणार नाही. जे चांगले ब्लॉक्स आहेत, जे टिकणारे ब्लॉक्स आहेत, अशा प्रकारचे मिनरल ब्लॉक्स तुम्ही त्या ठिकाणी वापरा. मिनरल ब्लॉक दोन प्रकारचे आपण या ठिकाणी फार्ममध्ये वापरतो, एक म्हणजे कॅल्शियमचा आणि दुसरा म्हणजे मिनरल मिक्सचरचा. मिनरल मिक्सचर 3 बांधलेत, कॅल्शियमचा एक बांधलेला आहे. ज्याला मिनरल मिक्सचर खायचे ते मिनरल मिक्सचरचं चाटत बसतील, ज्यांना कॅल्शियमचं खायचं कॅल्शियमची कमतरता आहे ते कॅल्शियमचं खातील. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे याच्यापासून होणारे फायदे राहिलेत. तर फायद्यांबद्दल बोलायचं झालं तर तुमच्या जनावरांची हेल्थ जी आहे ती हेल्थ चांगली राहते. महत्वाची गोष्ट एक झाली. दुसरा मुद्दा याच्यामध्ये जर सांगायचं म्हणलं तर तुमच्या जनावरांनी जे खाल्लेलं आहे ते चांगल्या प्रकारे पचन होणे, कारण त्याला जे आपण खाद्य देतोय त्याच्यामधून सर्व प्रकारचे मिनरल मिक्सचर मिळतील किंवा सर्व प्रकारचे खनिज मिळतील याची काही शाश्वती आपण सांगू शकत नाही. परंतु ते जर खनिज आपण या ठिकाणी विटाच्या माध्यमातून त्यांना दिले, साधारणतः एक वीट तेवढे 4 विटात आपल्याला 3-4 महिने संपत नाहीत. आणि 300 रुपयाची एक वीट जर महिन्याला मी म्हणतो तुमच्या एवढ्या 30-35 प्राण्यांना जात असेल तर काही अडचण नाही ना. तर त्यांच्यामध्ये जे काही खनिज आहेत ते पूर्णपणे खनिज जे आहेत ते काय होतात या ठिकाणी त्यांच्या शरीरामध्ये जातील, त्यांची पचन क्षमता वाढेल, जनावरांची हेल्थ बॉडी वगैरे सगळं मेंटेन करण्यासाठी फायदे होतील. दुसरी गोष्ट, तुमचे जे जनावर आहेत, भाकड काळ जो आहे जनावरांचा मोठ्या मेंढ्यांमध्ये किंवा शेळ्यांमध्ये, तो भाकड काळ तुम्हाला 100% कमी करण्यासाठी हे मदत करेल. कारण त्यांच्या शरीराची जर पूर्णपणे जी काही कमतरता आहे ती जर भरून निघली तर त्या ठिकाणी जे आपण काय म्हणता येईल की जे काही कमतरता आहे ती भरून निघाल्यामुळे ते लवकर माज करतील, क्रॉस होतील आणि तुम्हाला त्याच्यापासून मिळणारं प्रजनन जे आहे, उत्पन्न जे आहे ते लवकरात लवकर मिळण्यासाठी त्या ठिकाणी मिनरल ब्लॉक्स पासून फायदा होईल. 100% मित्रांनो फार्ममध्ये ब्लॉक्स वापराच. मग आता हे फार्मचे ब्लॉक जे आहे ते फक्त शेळ्यांसाठीच वापरायचे का की मेंढ्यांसाठी वापरायचे? तर हे मिनरल ब्लॉक्स हे तुम्ही शेळ्यांसाठी वापरू शकता, मेंढ्यांसाठी वापरू शकता, लहान पिल्लं जे असतील तर ते पिल्लांसाठी तुम्ही मिनरल ब्लॉक्स वापरू शकता किंवा जनावर जे असतील तर ते जनावरांसाठी सुद्धा तुम्ही मिनरल ब्लॉक्स वापरणं आवश्यक आहे. तर हेच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून मिनरल ब्लॉक्स बद्दल सांगायचं होतं आणि हे बांधायचे कसे याबद्दलही तुम्हाला सांगितलेलं आहे. आता काही लोक म्हणतील सर आमच्याकडे अशा पद्धतीनं बांधण्यासाठी काही जागा अवेलेबल नाही, तुम्ही जसं खाली केलेलं आहे बांधलेलं आहे. तर मित्रांनो काही काळजी करू नका, तुमचे जे शेड असेल ते शेडला अशा पद्धतीनं दावं बांधा आणि पूर्णपणे खालीपर्यंत ते जे आहे ते त्यांच्या तोंडाला येईल इथपर्यंत ते मिनरल ब्लॉक्स बांधा एवढ्या हाईटपर्यंत, जेणेकरून खूप उंचीवरती पण बांधू नका आणि एकदम खूप खाली पण बांधू नका, जेणेकरून त्यांना ते दाव्याचा त्यांचा काही संपर्क येणार नाही, दावं त्यांना कोणत्याही प्रकारे कट करता येणार नाही. महत्वाचा मुद्दा याच्यामधला हाच आहे. मेंढ्या असू दे किंवा शेळ्या असू दे त्यांनाच चावण्याची खूप म्हणजे सवय असते आणि त्या काय करतात, दावं कट करतात आणि दावं कट झालं की ते विटा परत खाली पडतात आणि त्याचा आपल्याला खूप त्रास होतो. त्याच्यामुळे 100% अशा पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी पाईप वापरा. पाईप वापरल्यानंतर ते पाईपला हे करण्याचा प्रयत्न करतात पण त्यांना त्याच्यामधून काही करता येणार नाही. हा महत्वाचा मुद्दा आहे त्या ठिकाणी वीट बांधताना काळजी घेण्याची, कारण मला अडचणी आल्या नंतर मला शोध घ्यावा लागला आणि मग त्याच्यानंतर शोध घेऊन एक दोन फार्मवरती मी फिरलो, त्यानंतर मला हे असं जाणवलं की हे अशा पद्धतीनं जर बांधलं तर 100% फायद्याचं आहे. 2 रुपये जातील आता पाईपसाठी, परंतु भविष्यासाठी हे पाईप काय तुम्हाला माहिती आहे सावलीत राहणार आहे का उन्हामध्ये राहणार नाही, त्यामुळे 100% हे पाईप कायमस्वरूपी तुम्हाला उपयोगात येणार आहे. अशा पद्धतीने मिनरल ब्लॉक 100% तुमच्याकडे जर फार्म असेल, शेळी मेंढीचा फार्म असेल, शेळीचा असू दे किंवा मेंढीचा असू दे, त्या फार्ममध्ये मित्रांनो ही चाटणवीट बांधाच मी म्हणेल. जाऊ द्या तुमचे 100-200 रुपये, त्याच्याकडे बघू नका. 100 रुपये किलोने तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल राहील. कुठे मिळेल, काय मिळेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहितीच आहे. तुमचं जिथं जवळपास एखादं स्टोअर असेल, मेडिकल स्टोअर असेल, त्या मेडिकल स्टोअरमध्ये 100% चाटण वीट मिळेल. नाही मिळाली तिथं तर तुम्ही अमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, ऑनलाईन सगळं आता अवेलेबल आहे. माझे फार्मर्स बी आता काय अडाणी राहिलेले नाहीत, त्यांना हे सगळ्या गोष्टींची माहिती आहे ऑनलाईन कशा पद्धतीने मागवायचं. तर ऑनलाईन तुम्ही मागवू शकता. एक वेळ ट्रायल घेऊन बघा. एका वेळेस एकदम जास्त विटा मागवू नका. सुरुवातीला एक मागवा, त्याचा रिझल्ट बघा, त्याचे खान कशा पद्धतीने ते खातायत ते बघा आणि त्या पद्धतीने पुढच्या विटा त्याच क्वालिटीच्या त्याच कंपनीच्या मागवा. कारण मी हे रिकमेंड करू शकत नाही की कोणती कंपनी वापरा, कारण हे आपली सेकंड टाइम आहे. गेल्या वेळेस आपण दुसरी कंपनी वापरली होती, त्या विटा पटकन संपल्या होत्या. यावेळेच्या जे विटा आहे त्या विटा, माझा अंदाज आहे ह्या विटा चांगल्या क्वालिटीच्या आहेत. त्यामुळं ह्या जर विटा चांगल्या चालल्या तर मी पुढच्या वेळेस 100% तुम्हाला या विटांबद्दलच्या कंपनीबद्दल रिकमेंड करेल. सध्या मी कोणत्याही प्रकारे तुम्हाला कंपनीबद्दल रिकमेंड करणार नाही. तर हा झाला महत्वाचा मुद्दा. आणि महत्वाचा दुसरा एक पॉईंट म्हणजे त्यांचं ज्यावेळी मेंढ्यांचं जे आहे ते मेंढ्यांचं खाऊन झाल्यानंतर आता काही या ठिकाणी आता आज कडवा आपण ज्वारीची जे मुरघास केलेला होता, ज्वारीचा मुरघास दिलेला आहे. हे खाऊन साधारणतः एवढा शिल्लक राहिलेला आहे. आणि बाहेरच्या बाजूला थोडासा पाला टाकला होता, तो पालाही खाऊन झालेला आहे. आणि आता राहिलेल्या टाइममध्ये, मोकळ्या टाइममध्ये जे इथे तिथं बसायचं, तर त्यांना थोडंसं करमणूक म्हणून त्या काय करतात, टाइमपास करण्यासाठी या चाटण विटाचा फायदा घेऊ शकतात. जेणेकरून ते बघा या ठिकाणी इकडे सगळे उभे राहिलेत, हे या ठिकाणी जाऊन स्वतः त्या ठिकाणी विटा चाटत बसलेलं आहे. तर एक करमणूक म्हणूनही याचा तुम्हाला तुमच्या मेंढ्यांना फायदा होईल, ॲज वेल ॲज त्याच्या हेल्थवरती 100% फायदा होईल. तर मित्रांनो, हेच मला आजच्या व्हिडिओमध्ये, व्हिडिओ थोडासा लेंदी झाला, कमी शॉर्टमध्ये सांगायला पाहिजे होतं, परंतु डिटेलमध्ये सांगावं असं वाटलं. जर काही चुकलं असेल तर माफ करा, बोलता बोलता एखादा चुकीचा शब्द गेला असेल. आणि तुम्हाला माहितीच आहे, शेवटचा पॉईंट म्हणजे चांगला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला, काय कमी वाटली हे 100% सांगायला चुकू नका. जर व्हिडिओमध्ये जर काही कमतरता वाटत असेल, काही सांगायचं राहिलं असेल तरी कमेंट करून सांगा, जेणेकरून बाकीचे व्ह्युअर्स जे बघणार आहेत ते व्ह्युअर्स बघतील आणि कमेंट वाचतील आणि त्यांनाही लक्षात येईल की बाबा माझ्यापेक्षा काहीतरी थोर लोकांचा अनुभव असेल, त्यांनी जर कमेंट करून कमेंट सेक्शनमध्ये सांगितलं की दादा ह्या ह्या गोष्टी अजून या ठिकाणी जर अप्लाय केल्या, अंमलात आणल्या, तर त्याचा 100% फायदा माझ्या शेतकरी मित्रांना होईल. तर मित्रांनो, कमेंट करून कमेंट सेक्शनमध्ये सांगा की या ठिकाणी अशा अशा पद्धतीने अजून आपण इम्प्लिमेंट्स करू शकतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो. जय Balumama.